आता तासन तास गॅसजवळ आपल्याला उभं राहायची गरज नाही, कारण अवघ्या 10 मिनिटात आपण मस्त असे चमचमीत छोले बनवणार आहोत. बनवायला सोपं आहे, चवीला अगदी उत्तम आहे. चला तर फटाफट आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी घेतले छोले आणि हे छोले मी रात्रभर छान असे भिजत ठेवले होते. साधारण 5 ते 6 लोकांकरता मी ते बनवत आहे. तर छोले रात्रभर मस्त असे भिजत घालायचे आणि आता आपल्याला उकडून घ्यायचे. तर छोले घालायचे कुकरमध्ये आणि नंतर आपण त्यात घालायचे 2 बटाटे. तर जर मोठा बटाटा असेल तर एक घेतला तरी चालेल, बटाटे छोटे होते म्हणून मी 2 घेतले. एक दालचिनीचा तुकडा घेतला, एक मसाला वेलची घेतली, 2-3 लवंग घेतलेत आणि 2-3 आपण घेऊया मिरे. आणि याचा जो फ्लेवर आपल्या छोल्यामध्ये उतरेल ना, खूप मस्त लागतील छोले. एक छोटा तेजपान घेतला, फोडणीत घातला तरीही चालेल. मीठ घालायचं आपण त्यात, नंतर पाणी घालायचं. पाणी खूप घालायचं नाही, अगदी छोले बुडतील एवढंच पाणी आपल्याला घालायचं आहे. आणि यावर झाकण लावायचं आणि 4 शिट्ट्या करून हे छोले आपण छान असे उकळून घेऊया. छोले आपले उकडतात तर आपण त्यामध्ये एक दुसरा मसाला आपण बनवून घेऊया. तर इथे मी घेतलेत 2 मोठे टमाटर आणि एक मोठा कांदा घेतलेला आहे आणि त्यातच आपल्याला घ्यायचं आहे 5-6 लसणाच्या पाकळ्या, शिवाय 2 आपण घ्यायच्या हिरव्या मिरच्या आणि एक छोटा आल्याचा तुकडा घ्यायचा आहे. आणि हा सर्व मसाला आपल्याला एकत्रच वाटायचा आहे. तर सर्वप्रथम आपण टमाटर घालायचे मिक्सरच्या भांड्यात आणि बाकीचे कांदा, मिरची, अद्रक, लसूण हे सर्व घालायचं आणि छान याची मस्त अशी पेस्ट करायची. तर इथे मी मस्त अशी पेस्ट करून घेतलेली आहे आणि आपल्याला एकच मसाला करायचा आहे. कढईत तेल गरम केलं आहे, त्यात घातलं आहे अर्धा चमचा जिरं. जिरं छान असं फुललं की आपण जी पेस्ट केली होती टमाटर, अद्रक, लसूणची ती घालायची आणि ही छान अशी परतून घ्यायची 1.5 ते 2 मिनिट. बाकी वेळेला भाजी करताना आपण काय करतो, कांदा परतून घेतो, आलं लसूण परतून घेतो, नंतर टमाटर परतून घेतो. तर असं न करता हे सर्व आपण एकत्रच बारीक करायचं आणि छान मस्त असं परतून घ्यायचं. तर आता हे आपलं याला 1 ते 1.5 मिनिट परतून घेऊया आणि आता आपण काही पावडर मसाले घेऊया. तर त्याकरता मी घेतला आहे सर्वप्रथम लाल तिखट. तिखट तुम्ही तुमच्या गरजेनुसार घ्या. हळद घ्यायची आणि अर्धा छोटा चम्मच मी घेतला आहे धणे पावडर, अर्धा छोटा चम्मच घ्यायचा आहे जिरे पावडर, शिवाय मी काश्मीरी लाल मिर्च घेतली कलर येण्याकरता, अर्धा छोटा चम्मच किचन किंग मसाला, अर्धा छोटा चम्मच छोले मसाला, अर्धा छोटा चम्मच काळी मिरी पावडर आणि अगदी थोडासा चाट मसाला घ्यायचा. हे सर्व आपण मसाले घ्यायचे. तर इथे आपला टमाटरसुद्धा बऱ्यापैकी शिजला गेलेला आहे. छान तेल आल्यावर एकदा आपण मस्त असे फिरवून घेऊया, पण अजून याला आपल्याला थोडा वेळ अजून छान असं परतून घ्यायचं आहे. तर आता सोबतीलाच आपण हे सर्व मसाले आपण घालूया आपल्या फोडणीत आणि टमाटर म्हणजे या मसाल्यासोबत टमाटरसुद्धा परत अजून छान असे परतले जातील. तर सर्व मसाले आपण यात घालायचे आणि हे मिक्स करून घ्यायचं छान मसाले.
गरज वाटल्यास यात थोडंसं पाणी घालायचं, झाकण ठेवायचं आणि 3 ते 4 मिनिट हा मसाला आपण परतून घेऊया. आता प्रत्येक वेळी भाजी करताना आपण काय करतो, कांदा परतून घेतो, आलं लसूण परतून घेतो, नंतर टमाटर आपण छान असा शिजवून घेतो. तर असं न करता या पद्धतीने तुम्ही छान असा मसाला परतून घ्या. झटपट होतो, फारसा वेळ लागत नाही आणि चवीमध्ये काही फरक पडत नाही. तर झाकून ठेवायचं आपण 3-4 मिनिटाकरता मस्त टमाटर आपण परतून घेऊया. तर आपला मसाला छान असा शिजतोय तेव्हापर्यंत आपण कुकर खोलून बघूया. तर इथे आपले छोले छान असे शिजले गेलेले आहेत आणि त्यातले जे खडे मसाले आहेत तेवढे आपण ते काढून घ्यायचे, कारण खाताना मग ते तोंडात येतात तर ते चांगले वाटत नाही. तर इथे आलूसुद्धा आपले मस्त असे छान असे उकडल्या गेलेले आहेत. हलकंसं आपण हाताने ते दाबून घेऊया चमच्याने, म्हणजे ते छान असे मॅश होतील. आणि एकदा मिक्स करून घेऊया. आणि छोलेसुद्धा आपले मस्त छान शिजलेले आहेत. मी फक्त 4 शिट्ट्यामध्ये हे शिजवून घेतलेलं आहे, कारण छोले आपण रात्रभर छान असे भिजत घातलेले होते, कुठे ते ओव्हरकुक झालेले नाही आहेत, व्यवस्थित छान असे शिजले आहेत. तर इथे आपला मसाला आपण एकदा बघून घेऊया. एकदा आपण त्याला फिरवून घेऊया. बऱ्यापैकी शिजलेला आहे, पण परत अजून त्याला आपण एखाद मिनिट आपण परत शिजवून घेऊया. आणि तुम्ही बघू शकता मसाल्याला मस्त रंग आलाय. झाकून ठेवूया, परत एखाद मिनिट आपण हा शिजवून घेऊया. आणि एखाद मिनिटानंतर तुम्ही बघू शकता छान असं मसाल्यातलं तेल वर आलंय आणि मसाला मस्त झालेला आहे. छान असा रवेदार मसाला झालेला आहे. आणि मसाला असाच करायचा, जितका छान तुम्ही मसाला छान असा परतून घ्याल ना, भाजीला तेवढीच छान अशी मस्त चव येईल. तर इथे आता परफेक्ट आपला मसाला तयार झालेला आहे. आणि आता आपण यात घालायचे छोले. तर छोले शिजवून जे पाणी आपण घातलं होतं ते फेकायचं नाही, ते पण पाणी आपण यात घालायचं आणि मिक्स करायचं. वेगळं असं पाणी मी त्यात घातलेलं नाही आहे, आहे त्याच पाण्यात आपण हे छान असे शिजवून घेऊया. तर आता हे आपण मिक्स करून घ्यायचं आणि त्यात घालायची थोडी कसुरी मेथी. परत एकदा मिक्स करून घेऊया. छोले शिजवताना आपण मीठ घातलेलं होतं, एकदा इथे चेक करून घ्यायचं, गरज वाटली तर थोडंसं मीठ आपण परत घालायचं. झाकून ठेवायचं, गॅस कमी करायची आणि कमी गॅसवर 3 ते 4 मिनिट आपण हे शिजवून घ्यायचं. आता खूप जास्त शिजवायची गरज नाही, कारण छोले आपण सुरुवातीला छान असे उकळून घेतलेले होते. आणि तुम्ही बघू शकता भाजीला काय सुरेख रंग आलेला आहे. आता जरी ही भाजी तुम्हाला पातळ दिसत असली तरी ही भाजी थंड झाल्यानंतर भरपूर घट्ट येते, त्यामुळे थोडंसं याला रस्सा ठेवायचा. शेवटी मी घातले त्यात कोथिंबीर आणि तुम्ही बघू शकता इथे मस्त अवघ्या 10 मिनिटात आपली ही चमचमीत मस्त छोलेची भाजी आपली तयार झालेली आहे. चमचमीत छोले तयार झालेले आहेत. आणि आता भाजी गार झाली आणि तुम्ही बघू शकता भाजी किती मस्त अशी घट्ट आली आहे आणि मस्त झाली आहे. अवघ्या 10 मिनिटात होते ही भाजी, फारसा वेळ लागत नाही. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा. आवडलीच तर लाईक करा आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि चमचमीत रेसिपी करता बघत राहा Kiran Recipe. धन्यवाद.